पाथर्डी तालुक्यातील मोहाज बुद्रुक येथील बचत गटाच्या महिलांनी गावात स्वच्छता ठेवण्यासाठी चला गाव स्वच्छ करूया या नावाने एक नवीन स्वच्छता अभियानाला सुरुवात केली आहे. या अभियानामुळे मोहाज गावचा कायापालट करण्याचा निर्धार करत महिलांनी संपूर्ण गाव स्वच्छ केलंय.
गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या या स्वच्छता अभियानाची नुकतीच शासकीय अधिकाऱ्यांनी गावाला भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली आहे. बचत गटाच्या महिलांनी सुरू केलेल्या या स्वच्छता अभियानास चांगला प्रतिसाद मिळत असल्यानं नुकतंच या महिलांनी टँकरच्या पाण्यानं गावातील रस्ते धुवून संपूर्ण गाव चकाचक केलंय. यावेळी गावातील तरुणांसह वृद्ध नागरिकांनी आणि चिमुकल्या मुलांनी देखील हातात झाडू घेऊन अभियानात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी महिलांनी झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देत व्यसनमुक्तीसह हागणदारी मुक्त गाव करण्याचा संकल्प केलाय. पाहणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांच्या व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून आणि थोर महापुरुषांना अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर महिलांनी काढलेल्या रांगोळ्यांचं सुनील उमाप यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. रांगोळीच्या माध्यमातून महिलांनी बेटी बचाओ बेटी पढाओ, स्वच्छतेची वाट धरू यासह विविध संदेश हाताळले. शाळेतील मुलींनी खरा तो एकची धर्म या प्रार्थनेने कार्यक्रमाला सुरुवात केली. यावेळी स्वच्छता अभियानात सहभागी झालेल्या लहुजी आणि जय लहुजी या दोन्ही बचत गटांना प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून धनादेश आणि साड्यांचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रामसेवक विठ्ठल राजळे यांनी केलं. कार्यक्रमासाठी भारतीय दलित महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील उमाप हे आवर्जून उपस्थित होते. महिलांनी हे अभियान सुरू केल्यावर गावात दारूबंदी करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे गावात अवैधपणे दारू विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. महिलांनी दारूबंदीचा निर्णय घेतल्यानं अनेकांच्या पोटात दुखू लागलं आहे. यातील काही गुंडांनी थेट महिलांच्या घरी जाऊन धमकी दिली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने या प्रकारांची गंभीर दखल घेऊन संबंधितांवर तात्काळ कारवाई करावी असं मत भारतीय दलित महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनीलजी उमाप यांनी केलं.
खऱ्या अर्थाने स्वच्छता अभियान हे खूप काळाची गरज आहे आणि म्हणून आरोग्य ज्या पद्धतीने धोक्यात आलेलं आहे समाजाच्या, त्या आरोग्याला खऱ्या अर्थाने या मा उपक्रमाच्या माध्यमातून निश्चितपणाने चालना मिळेल आणि एक चांगलं स्वच्छ गाव म्हणून आज हे जोडमोज आता या ठिकाणी नावलौकिक या, या गावाचं निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर हा कार्यक्रम हाती घेत असताना या गावच्या महिलांनी, बचत गटाच्या महिलांनी आणि भारतीय दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांनी हे गाव व्यसनमुक्ती करायचं ठरवलेलं आहे. व्यसनमुक्ती हे गाव करावं म्हणून या तालुक्याचे पी आय यांना कायदेशीररित्या त्या ठिकाणी लोकशाहीच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे की येत्या दोन तारखेपर्यंत जर या गावामधलं व्यसनमुक्ती पूर्णपणे जर झाली नाही, दारूबंदी या ठिकाणी पूर्णपणे जर झाली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी उपोषण करण्याचा निर्णय महिला बचत गटाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. माननीय इथल्या पी आय साहेबांना मी नम्रपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो की जर उद्याच्या काळामध्ये या महिला बचत गटाची मागणी आपण या ठिकाणी पूर्ण केली नाही, व्यसनमुक्तीचा कार्यक्रम जो पद्धतीने खऱ्या अर्थाने अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये जर पोलिसांनी बघायची भूमिका जर घेतली तर निश्चितपणाने याचं आंदोलन या maharashtra उभ्या महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन पेटवल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. पी आय साहेबाला निवेदन दिलेलं आहे. हे सगळ्या घडामोडी झाल्यानंतर काही गावातील अवैध दारू विक्री करणाऱ्या माणसांनी महिला बचत गटांच्या कार्य महिला बचत गटांच्या घरी जाऊन त्यांना दमदाटे देण्यास सुरुवात केलेली आहे. दंडेलशाही करण्याचा कार्यक्रम या काही अवैध दारू विक्री व्यवसायाकडून होत आहे. म्हणून मी आज पी आय साहेबाला निश्चितपणाने या आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की आपण तबर ताबडतोब लक्ष घालावं आणि जोड मोहोज असेल आणि जोड मोहोजच्या परिसरामध्ये या बच पाच किलोमीटरच्या अंतरावर जर कुठल्याही जर ठिकाणी जर दारू चालू जर राहिली तर या जिल्ह्याच्या एस पीला आम्ही निश्चितपणाने घेराव घालू. या एस पीची गाडी या ठिकाणी आम्ही अडवू. सव्वीस जानेवारीला या पालकमंत्र्याला सुद्धा आम्ही झेंडा फडकू देणार नाही, अशा प्रकारची बचत गटाची या ठिकाणी प्रमुख या ठिकाणी त्यांनी आज सगळ्यांसमोर निर्धार या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
तसंच या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी भविष्यात पुन्हा असे कृत्य करण्याचा प्रयत्न केल्यास त्यांना भारतीय दलित महासंघाच्या स्टाईलने धडा शिकवू असा गर्भित इशारा देखील त्यांनी यावेळी बोलताना दिलाय. महिलांनी सुरू केलेलं हे स्वच्छता अभियान निश्चितच कौतुकास्पद आणि प्रेरणादायी असून यामुळे पाथर्डी तालुक्याला वेगळी दिशा मिळणार आहे. त्यामुळे या महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मोठ्या स्वरूपात आर्थिक सहाय्य पंचायत समितीच्या वतीने करण्यात येईल अशी ग्वाही पाथर्डी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सुधाकर मुंडे यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
आता तुमच्या वार्डात नाही चक्कर मारले तर घर स्वच्छता वाटलं, कुणाचं घर आहे काय कळतंय का, पण स्वच्छ वाटलं. ही स्वच्छतेची सवय चांगली आहे. पूर्वी हा दवाखान्यामध्ये खर्च व्हायचा, आता बघा या पाच वर्षामध्ये लोकांचे आजार पण कमी झाले. शौचालय बांधले, शौचालयाचा वापर केला, सुरुवातीला त्रास होतो पण नंतर त्याचं तुम्हाला महत्त्व कळून जाते. आता लोक बाहेर जात नाही, अजिबात जायचं नाही म्हणतात, कुठे पाणी विकत आणा पण आम्हाला शौचालयात जायचं म्हणतात.
तसंच या गावामध्ये अनेक तरुणांनी व्यसनाच्या आहारी जाऊन स्वतःची जीवनयात्रा संपवली असल्यानं या गावाला फाशीचे मोहोज अशी लाजीरवाणी ओळख पडलेली आहे. ही ओळख पुसून टाकण्यासाठीच आपण महिलांसह दारूबंदीचा निर्णय घेतला असल्याचं भारतीय दलित महासंघाचे उत्तर maharashtra अध्यक्ष सुरेश शिरसाट यांनी सांगितलं.
या ठिकाणी मोहोज बुद्रुक ह्या गावीमध्ये स्वच्छता अभियान व्यसनमुक्ती असा निर्णय बचत गटाच्या महिलांनी घेतला. आणि हे करीत असताना काही गावगुंडांनी या ठिकाणी विरोध केला होता, परंतु ते सकाळी म्हणले आता आजच्याला या व्यसनमुक्ती म्हणजे कसं केलं आहे की गाव टँकरने पाण्याने धुवूनच काढले डायरेक्ट. मेन गोष्ट आणि पाच किलोमीटर अंतरावर कुठल्या प्रकारची जर दारू विक्री झाली तर या एवढ्या महिला जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण बेमुदत या ठिकाणी बसणार आहे. त्यांच्या पाठीशी भारतीय दलित महासंघाचे सर्व कार्यकर्ते ह्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. जागी जागी मुताऱ्या बांधण्यात यावा, संडास बांधण्यात यावा, स्वच्छ खड्डे पाणी साठण्यासाठी करण्यात यावा, मुरुम खड्ड्याने मुरुम टाकण्यात यावा, एवढा प्रकारसुद्धा ग्रामपंचायतीने केला पाहिजे. ग्रामपंचायती कार्य हे जर काही केलं नाही तर ह्यासुद्धा महिला ग्रामपंचायतीच्या विरोधात आमरण उपोषण बी डी ओ पंचायत समिती या समोर बसणार आहेत. स्पष्ट भूमिका आम्ही सांगत आहे.
सुनीता जाधव आणि सुरेश शिरसाट यांनी सुरू केलेल्या या अभियानाची माहिती आपण जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देणार असून हे अभियान जिल्ह्यासह राज्यात राबविण्यासंदर्भात चर्चा करणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नतीचे तालुका समन्वयक बाबासाहेब सरोदे यांनी दिली आहे.
गेल्या सहा महिन्यापासून या गावामध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत काम चालू आहे. या गावात एकूण दहा नवीन स्वयंसहायता बचत गट तयार केलेत. या गटाच्या माध्यमातून आम्ही एक नवीन उपक्रम चालू केला आहे. तो उपक्रम म्हणजे चला गाव स्वच्छ करू. या चला गाव स्वच्छ करूच्या उपक्रमातून गावातील इतर महिलांना पण प्रेरणा मिळाली आणि आम्हाला सुद्धा एक गाव स्तरावर महिलांचं मोठं संघटन उभं राहावं आणि महिलांच्या हाताला काही ना काही काम मिळावं, त्यांना गावासाठी काही ना काही करायचं योगदान मिळावं अशी संधी निर्माण झाली. अशा प्रकारचे उपक्रम आम्ही आमच्या संपूर्ण तालुक्यात नव्हे तर या एक आदर्श उपक्रमाची माहिती आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी माने साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि या मोहोजचा एक आदर्श संपूर्ण दक्षिण नगर जिल्ह्याला नव्हे तर महाराष्ट्राला एक आदर्श होऊ शकेल याची मला खात्री आहे.
बचत गटाच्या समन्वयिका सुनीता जाधव यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
मी सुनीता जाधव. आज या कार्यक्रमाला जे उपस्थित राहिलेले मंडळी आहेत आदरणीय, त्यांनी सर्वांनी इथं उपस्थित राहून महिलांनी, अधिकाऱ्यांनी उपस इथं जे वेळ दिला या महिलांसाठी त्यांचं आभार मानून त्यांना एक हार्दिक अभिनंदन करते. त्यांचं जे जो कार्यक्रम आज या महिलांनी राबवलेला आहे तो कार्यक्रम त्यांनी संपूर्ण गावामध्ये फेरी देऊन बघितलेला आहे की त्यात त्यांनी कोणत्या कोणत्या पद्धतीने कसा कसा हा कार्यक्रम राबवलेला आहे आणि त्या या कार्यक्रमामध्ये जो ज्यांनी सहभाग घेतलेला आहे त्या तर यात आहेतच, पण ज्यांनी सहभाग घेतला नाही त्या पण या या कार्यक्रमात महिला इथे समाविष्ट झालेल्या आहेत. तर त्यांनी पण या कार्यक्रमाचा एक उद्देश घेऊन नवीन काहीतरी यापेक्षाही वेगळं काहीतरी करावं ही माझी सर्वांना विनंती आहे आणि कार्यक्रमाला जमल्यामुळे मी यांचा आभार मानते.
यावेळी सामाजिक न्याय विभागाच्या चित्ररथाच्या माध्यमातून राजेश साळवे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विविध विषयांसह गीतांच्या माध्यमातून ग्रामस्थांचं प्रबोधन केलं.
मारू मला जन्माला घाल ग आई. देवासाठी पण तिचा नको जीव घेऊ, आई असुनी नको वैरी न हो.
या कार्यक्रमासाठी गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे, उत्तर maharashtra अध्यक्ष सुरेश शिरसाट, विस्तार अधिकारी कोकाटे, ग्रामीण जीवन उन्नतीचे तालुका समन्वयक बाबासाहेब सरोदे, सरपंच सौ शीतल रामेश्वर फसले, उपसरपंच विक्रम जाधव, बचत गटाच्या समन्वयिका सुनीता जाधव, ग्रामसेवक विठ्ठल राजळे, रामेश्वर फसले आणि वसंत वाघमारे यांच्यासह बचत गटाच्या सर्व महिला आणि ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. तालुक्यात प्रथमच असा प्रयोग केला जात असल्यानं अनेकांनी या महिलांचे कौतुक केलंय. प्रतिनिधी संतोष नन्नावरेसह सचिन नन्नावरे, ब्युरो रिपोर्ट, मिरी.